नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गोव्यातील दोन वेगळे अनुभव देणार आहोत. एक म्हणजे रोमांचक कयाकिंग आणि दुसरा कोकणातील पारंपरिक आणि रंगबिरंगी सण Shimgotsav 2025. काल स्वातीने पकडलेले 3 मासे लक्षात आहेत का? त्यांची मस्त करी आणि फ्राय करून आम्ही जेवणात धम्माल केली. आता आपण आलो आहोत पालोलेम बीचवर. इथे ये. Swati आणि Pratham सर्वात आधी कयाकिंगच्या प्रवासावर निघाले. Pratham आई बरोबर गेला आणि जिजाला राग आला, तिलाही जायचं होतं आई बरोबर.
दादू कुठे बसलाय?
बोटी. मला भीती वाटते.
ते काका आहेत ना, मी एकटी थोडी आहे.
खूप आपण खोल आलोय वाटतं. मला वाटतं आपण खूपच खोल.
आपण कुठून आलोय? त्या किनाऱ्यावरून एवढ्या आतमध्ये आलो आहोत.
हो, खूपच. आता आपण त्या बीचवर पोहोचणार आहे बघ त्या.
Swati आणि Pratham आणि Jija एकटी इथे खेळते बिचारी, तिला जायचं आता आई बरोबर परत. मग मी आणि Jija कयाकमध्ये बसून समुद्रात उतरलो. तिच्या लहान हातांमध्ये वल्लव दिला आणि तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसली. त्या क्षणांनी काळ थांबला होता. संध्याकाळी आम्ही Ponda येथे Shimgotsav 2025 अनुभवायला आलो. हा सण होळीच्या नंतर कोकणात साजरा होतो. प्रत्येक गावात गावातील देव घरोघरी जातात. श्रद्धा, कथा आणि परंपरेच्या गाभ्याशी जोडलेला हा सोहळा. परेडद्वारे जणू जिवंत संस्कृतीच रस्त्यावर उतरत आहे असे जाणवत होते. Goa Shimgotsav 2025ला आम्ही आलेलो आहोत आणि माझ्या मागे तुम्ही बघताय.
आत्ताशी Shimgotsav सुरू झालेला आहे आणि आता पालखी पण येते. रोड ट्रिपमधील 9वा दिवस. आज आमचा गोव्यातील शेवटचा दिवस. सकाळी समुद्रात भरपूर भिजून घेतलं. प्रत्येक लाट जणू निरोप देत होती. सायंकाळी पुन्हा एकदा शंख शिंपले गोळा करत वाळूत गुंतलो. मुलांसाठी प्रत्येक गोळा केलेले शिंपले ही एक खास आठवण बनली. जेवणानंतर सुरू झाला Pratham आणि आई मधला बुद्धिबळाचा सामना. शांत खेळ, पण प्रत्येक चाल ही नियोजनबद्ध. खूप मजा आली. आणि शेवटी आम्ही ज्या रिसॉर्टमध्ये हे सगळे दिवस घालवले त्याची एक छोटीशी सफर तुम्हाला आता घडवतो. ही आमची गोव्यातील शेवटची रात्र होती, पण गोष्ट इथे संपत नाही. पुढच्या भागात आम्ही कुठे जाणार, काय धमाल करणार हे पाहायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या भागासाठी तयार रहा.